नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे 2 नोव्हेंबर. आपण आज बघणार आहोत कोणत्या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे, तर कोणत्या ठिकाणी पावसाला सुरुवात होणार आहे, तर कोणत्या ठिकाणी वातावरण कोरडे राहणार आहे. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. मित्रांनो, आपण बघतोय नाशिक या विभागापासून, तर तुम्ही बघू शकता की नाशिक या ठिकाणी सकाळचं वातावरण कसं असणार आहे. तर नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी, नाशिक या ठिकाणी वातावरण पूर्णतः ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. तर सिन्नर, निफाड, कोपरगाव, वैजापूर, येवला, तेलवड, मनमाड, वणी या ठिकाणी वातावरण थोडेसे कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. सापुतारा, सटाणा, मालेगाव तसेच अहवा, बोपखेल तसेच धुळे, परोळा, साक्री, मळनेर, एरंडोल, नवापूर, नंदुरबार या ठिकाणी वातावरण पूर्णतः कोरडे राहण्याची दाट शक्यता आपल्याला सकाळी सुमारास तरी दिसत आहे. संभाजीनगर, जालना, पैठण, श्रीरामपूर, लोणार, जिंतूर, चिखली, सिल्लोड या ठिकाणी वातावरण पूर्णतः ढगाळ तर काही ठिकाणी कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. तुम्ही बघू शकता की हिंगोली, वाशिम, परभणी, नांदेड, माजलगाव, बीड, परळी, अहमदापूर, काईज, जामखेड, अहिल्यानगर या भागात पूर्णतः वातावरण सकाळचं ढगाळ राहण्याची दाट शक्यता आपल्याला सकाळच्या सुमारास या ठिकाणी दिसत आहे. त्याचबरोबर उदगीर, लातूर, पेठ, तुळजापूर, बार्शी, करमाळा, इंदापूर, दौंड, जेजुरी, पुणे, खेड, जुन्नर, मंचर, चाकण या ठिकाणी वातावरण पूर्णतः सकाळ सुमारास आपल्याला ढगाळ दिसत आहे. मुंबई विभाग बघितला तर मुंबई, कल्याण, डोंबिवली, खोपोली, गोरेगाव तसेच चिपळूण, कोकण भाग, रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी, पणजी या ठिकाणी सुद्धा वातावरण पूर्णतः ढगाळ राहण्याची दाट शक्यता आपल्याला सकाळ सुमार दिसत आहे. बेलगाव, गोकाक, निपाणी, कोल्हापूर, सांगली, विटा, कराड, वडू, सातारा या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. विजयपूर, जत, लिंडी, सोलापूर, पंढरपूर, सांगोली या ठिकाणी सुद्धा वातावरण हे पूर्णतः ढगाळ राहील. त्याचबरोबर तुम्ही नागपूर विभागात जर बघितला तर नागपूर, चंद्रपूर या ठिकाणी मात्र, अकोला या ठिकाणी मात्र वातावरण पूर्णतः कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. पुसद, नांदेड या ठिकाणी वातावरण हे ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, आपण एकच्या सुमारास बघितलं तर वातावरणामध्ये खूप मोठा चेंज होताना दिसतो आहे. नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी या ठिकाणी वातावरण ढगाळ तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस सुद्धा पडू शकतो. नाशिकच्या उत्तर भागामध्ये मनमाड, मालेगाव, चाळीसगाव, धुळे, परोळा, जळगाव, शिरपूर, साक्री, सेंधवा, नंदुरबार या ठिकाणी वातावरण कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. तर नवापूर, नंदुरबार या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडण्याचा दाट अंदाज आपल्या या ठिकाणी येतोय. खामगाव, अकोला, अमरावती, अकोट, अचलापूर, आर्वी, कंडोली, वर्धा या ठिकाणी वातावरण कोरडे तर काही ठिकाणी ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. कर्जना, यवतमाळ तसेच वाशिम, पुसद, हिंगोली, उमरखेड, जिंतूर या ठिकाणी वातावरण ढगाळ तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडण्याची दाट शक्यता आपल्याला एकच्या सुमारास दिसत आहे. सिल्लोड, जालना, संभाजीनगर, पैठण या ठिकाणी वातावरण ढगाळ तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडू शकतो. वैजापूर, श्रीरामपूर तसेच जालना, माजलगाव, बीड, काही जामखेड या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. तर बार्शी, पेठ, लातूर, उदगीर, दिगलोर, अहमदापूर, परळी, परभणी, नांदेड या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला एकच्या सुमारास पडतानाची दाट शक्यता आपल्याला दिसत आहे. दिगलोर, उदगीर, लातूर, पेठ, बार्शी, तुळजापूर, सोलापूर, पंढरपूर या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ राहील.
तर दौंड, जेजुरी, बारामती, इंदापूर, वडूज, सातारा, कराड, विटा या ठिकाणी वातावरण कोरडे तर काही ठिकाणी ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. कोकण भागात जर बघितलं तर दापोली, रत्नागिरी तसेच पणजी, सावंतवाडी, राजापूर या ठिकाणीसुद्धा वातावरण ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. तर काही ठिकाणी कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. तर काही ठिकाणी आपल्याला हलकासा वारासुद्धा वाहण्याची दाट शक्यता आहे. अहिल्यानगर भागामध्ये बीड, लातूर तसेच जामखेड, करमाळा, दौंड, खेड, जुन्नर, मंचर या ठिकाणी वातावरण ढगाळ तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडण्याची दाट शक्यता आपल्याला 1च्या सुमारास दिसत आहे. आपण रात संध्याकाळी 8च्या सुमारास बघितलं तर वातावरणामध्ये खूप मोठा चेंज दिसतो आहे. परभणी, जामखेड, बीड, करमाळा या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडताना दिसण्याचा अंदाज या ठिकाणी येत आहे. पेठ, लातूर, उदगीर, अहमदापूर, परळी, माजलगाव, परभणी, नांदेड, जंतूर या ठिकाणी आपल्याला वातावरण कोरडे राहण्याची दाट शक्यता दिसत आहे. तर कल्याण, डोंबिवली, खोपोली, गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, राजापूर या ठिकाणी सुद्धा वातावरण कोरडे राहण्याची दाट शक्यता दिसत आहे. सातारा, कराड, कोल्हापूर, सांगली, विटा, वडूज या ठिकाणी वातावरण ढगाळ तर काही ठिकाणी कोरडे राहील. तर सोलापूर, लेंडी, अफलाजापूर, पंढरपूर या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा आपल्याला संध्याकाळी सुमारास पडताना दिसण्याची दाट शक्यता आहे. पुणे, जेजुरी, बारामती, दौंड, लोणंद, फलटण, लवासा या ठिकाणी वातावरण कोरडे तर काही ठिकाणी ढगाळ राहण्याची दाट शक्यता आहे. इगतपुरी, नाशिक, त्र्यंबक या ठिकाणी वातावरण ढगाळ राहील. तर मनमाड, मालेगाव, चाळीसगाव या ठिकाणी वातावरण कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. धुळे, पुरळा, जळगाव या ठिकाणी वातावरण कोरडे तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा पडण्याची दाट शक्यता आपल्याला दिसत आहे. पुसद या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. तर आदिलाबाद, चंद्रपूर, नांदेड, लोणार या ठिकाणी वातावरण कोरडे राहण्याची दाट शक्यता आपल्याला दिसत आहे. मध्यरात्री बघितलं आपण तर वातावरणामध्ये खूप मोठा चेंज दिसतो आहे की मालेगाव, चाळीसगाव तसेच नाशिक या ठिकाणी वातावरण पूर्णतः ढगाळ तर काही ठिकाणी कोरडे राहण्याची शक्यता आहे. तर संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, काईज, अकलूज, सोलापूर, लातूर, बीदर, कलबुर्गी, सिद्धिपेठ, रामगुंडम, आदिलाबाद, पुसद, लोणार या ठिकाणी वातावरण पूर्णतः कोरडे राहण्याची दाट शक्यता आपल्याला रात्रीच्या सुमारास दिसत आहे. अकोला, अमरावती, नागपूर या ठिकाणी सुद्धा वातावरण कोरडे राहील. तर पालघर, मुंबई, पुणे, दापोली, सातारा, रत्नागिरी, सांगली, गोकाक, पणजी या ठिकाणी वातावरण ढगाळ राहण्याची दाट शक्यता आपल्याला दिसत आहे. तर मित्रांनो, ही झाली रात्रीच्या उशिरापर्यंतची अपडेट. उद्याच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एक आपण अपडेट घेऊन येणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. मित्रांनो, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.